ये बट्ट रिकाम बत ये बी एक नंबर लागेल ना, पुरा थंडा बी. म्हणजे आई आगात दिन ना डेपू आई म्हणजे आज सरेल ना डायरेक्ट. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत भाऊसन. तर मी सकाळी ना पाणी भरायना भाऊसन न येईल होता मग दाखिल्या इथला पाणी भरी टाकना मी डायरेक्ट. दका हाय दका इथला पाणी भरी टाकना मी आज, पण तात पाईपलाईन फुटी जायला. आणि या दका रिकांब बसेल ताटे, ये बट्ट रिकांबत ये बी या अक्का रिकांब येत. तर गाईज चला नवमेस निगम चालना मी. ओ नवम्या काय पर्याला भर तू रे? हा हा उठ उठ, काहीतरी ठोयल होता यार मी आठे. हा कता गया? ओ नवमेस खायले येल भाऊसन, नवमेस खायले येल सकाळी मग खायले येल नवमेस रवना देल आईस्क्रीम ठोयल होता मी तटे. तर दका आता उभा आहे नवमेस. काय लव तुला रे? कोम लव. तर चला गाईज नवमेसला कोण लई येई मी, कारण की ना दुपार होई गया आता. चला कोण लई येई मी. आणि ये दका आता गहू गहू निवार राहीनत भाऊसन, ऊन बरं. तर चला जाय मी नवमेसला कोण कान लई येई मी. तर गाईज एक कोण निघून तर इथला दूर धारणा नवमेस मला बेकार ऊन पर ना या दकिल्या काही बहुन जो मेला मेट वापर करत हुई तो डाक घर मजरा भाऊसन पावसाया लागत ताव लगून. तर गाईज ही गया मी घर आणि दका नवमेस कशा बटेल. तर गाईज दका एक कोण निघून तर इथला दूर धारणार मला, कारण की गाडी आणि ते बकला आयलं केंद्राना गम ऊन पर ना ते मग सावली मला आई द्यायला मी पाय पाय जायला होता नकट्यान गुंता. आणि आता खाईन बटा अंगवर पार. हा
हो इटा दिदे रे पहिला.
तर गाईस आमना इर्याना बिगारी आणि मिस्त्री दकार मी तुमला दका धक्का जबरदस्त काम चालू तेस ना दकिल्या. अहो बिगारी आणि अहो मिस्त्री मिस्त्री आय करी दी भाऊ
हो इटा दिदे. हो इटा दिदे पहिलं.
दकिल्या. जर खोल्या जर ज्याला देना होई ना तो डायरेक्ट पलाट मग येईन ना नान भाऊ मिस्त्री विचार लेवाना आणि शांत्या बिगारी डा खोली देवाना आईस कराना ना डा दी देवाना भाऊ आणि डा 5-6 महिना बांधेस टाकत ते दोनच जण.
5.
एक नंबर काम करत भाऊसन. जर कोण्या खोल्या बाकी होईत तर लई जावा बिगारीला बी मिस्त्रीला बी. फक्त बिगारी थोडा बैरे आहे, एवढा काय ऐक जाय ना त्याला. अवधा का बिगारी खतरनाक.
लई इटा लई रे.
दे रे फटाफट. ओ आणि किचन कता करशी आपण? हा.
झाला भाऊ गच्च रे.
<laughs> म्हणजे किचन ना बनाय रे ना.
काय येऊ येऊ. पालक बांध.
म्हणजे आई आगा दिन ना डेपू आई. म्हणजे आज सरेल ना डायरेक्ट. हा ना पाया कोणता मिस्त्रीन बिगारी भो.
आला बिगारी पालक सुद्धा बांधू दे ना. काय करशी आहे खाटवर काम करायला लावा.
ए आटे गाव मग तुम्हालाच खोल्या देना पडेल भो. मग ते मग काही काम चांगलाच चालू आहे रे भाऊ.
तुला दणके
4-5 महिना ना.
4-5 महिना ना ना को पुल्ला पावसाळ्या या ग काय ते.
बाई बिगारीसला तर घरी घरी तलपा लागत भाऊ. ते मग काय काम एकदम धामी धामी चालू आहे रे. हा आणि म्हणजे ते वर पुरी बी नाही. ओ बापरे. दका अंडा मिस्त्रीनं तीन तीन इटा बी जेल बरं, पण कशा तोर आजू खाल काम चालू उच्च ना काम सुरू होईन तवय. तर काही चला मटण लेवाला जाय रे ना मी बस स्टँडवर. हाय आपली गाडी आटे केंद्राने अंग लायल रे भाऊ दररोज, कारण की तर ते गलीमा सावली नाही ते मग काटे लावना पर. चला मटण लई येना परी. तर गाईज टरबूज खाई राही ना मग काल दी जायला होतात ना वावर मग ते टरबूज लयल होतात फ्रीज मग ठोयल होतात. आता कापाय राही ना दाखवू शकते तुम्ही. हो पुरा थंडा होई जायला भाऊसन. तर चला टरबूज बिरबूज खायली होत. तर चला गाईज, तर चला टरबूज खाऊ.
एक नंबर लागेल ना, पुरा थंडा बी. पण नवमेसनं गायब झालं न तर गर्दी पाहिली तर कधी कथा तरी जायला तो दत्ताजी लागे. आता आरा हिरण येते. तर गाईज दखा नवमेस नाही येई गया दर श्याम टरबूज खाणार.
आले ना.
यार बटासला एक एक दे.
थांब.
हाय आता जा पुरं फुल्ली दार व.
आले. हात जाऊ द्या त्यासला बटे तसा पाडी टाके तू भाऊ तसा काय दरच मागे.
वार. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होईल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.